महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, नाशिक जिल्ह्यातील मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघांमध्ये एकोणसत्तर पॉईंट बारा टक्के मतदान झाले असून या मतदारसंघासाठी मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत श्री शर्मा यांनी मतमोजणी प्रक्रियेच्या सविस्तर माहितीसह महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, तहसीलदार श्याम वाडकर आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. मतमोजणीची व्यवस्था: सकाळी साडेसात वाजता स्ट्रॉंग रूम उमेदवारांच्या आणि निरीक्षकांच्या उपस्थितीत उघडली जाईल. टपाली मतपत्रिकांची मोजणी आठ वाजता सुरू होईल. त्यानंतर साडेआठ वाजता ईव्हीएम मोजणीला सुरुवात होईल. प्रत्येक टेबलवर मतमोजणीसाठी एक पर्यवेक्षक, दोन सहाय्यक आणि एक सूक्ष्म निरीक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. सुरक्षा आणि गोपनीयता: मतमोजणी ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली आहे. कर्मचारी आणि प्रतिनिधींसाठी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंदी घालण्यात आली आहे. प्रत्येक फेरीनंतर मतांची नोंद आयोगाच्या इनकोर प्रणालीत केली जाईल आणि निकाल अधिकृत वेबसाईटवर प्रदर्शित होईल. विशेष निरीक्षण प्रक्रिया: प्रत्येक फेरीनंतर यादृच्छिक पद्धतीने दोन ईव्हीएमचे पुनरावलोकन केले जाईल. मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निरीक्षकांच्या मान्यतेने अंतिम निकाल जाहीर केला जाईल. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी नागरिक आणि उमेदवारांना अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवण्याचं आवाहन केलं आहे. निवडणूक प्रक्रियेबाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असेही त्यांनी स्पष्ट केले.
नाशिक जिल्ह्यात मतदान झालं होतं, त्यामध्ये जे आमच्याकडे एंड ऑफ पोल फायनल जे आकडे आलेले आहेत ते आहे एकोणसत्तर पॉईंट एक दोन टक्के एवढं मतदान झालेलं आहे. यामध्ये कळवण विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यात सर्वात अठ्ठ्याहत्तर पॉईंट चार तीन टक्के एवढं मतदान झालेलं आहे. मतदानाच्या नंतर मतदान यंत्रे जे आहे ते संबंधित विधानसभा मतदारसंघाचे स्ट्रॉंग रूममध्ये थ्री लेअर सिक्युरिटी म्हणजे त्रिस्तरीय सुरक्षा त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेत सी सी टी व्ही निगराणीखाली ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच स्ट्रॉंग रूम मध्ये त्यांना ठेवताना पण जे प्रतिनिधी होते, सर्व पक्षाचे प्रतिनिधी होते, त्यांच्यासमोर हे ठेवण्यात आल्यानंतर त्यांना सील करण्यात आलेलं आहे. जे स्ट्रॉंग रूम आहे त्याचे बाहेर सर्व जागावर C C T V coverage साठी कॅमेरे लावण्यात आलेले आहे. जे पॉवर बॅकअप सोबत त्यांची फीड जे आहे ते सेंट्रली दिलेली आहे त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, आणि जिथे ते फीड आहे तिथे पण ट्वेंटी फोर आवर्स जे पक्ष आहे किंवा उमेदवार आहे त्यांचे प्रतिनिधी यांचे बसण्याची आणि ते चेक करण्याची सुविधा पुरवण्यात आलेली आहे. मतमोजणीचा दिनांक व वेळ असा प्रकार आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी संबंधित विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी होईल. मतमोजणीचे जे प्रतिनिधी आहे, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना टेबल निहाय एक प्रत्येक टेबलावर एक मतमोजणी प्रतिनिधी नेमता येईल. सदर प्रतिनिधी अठरा वर्षापेक्षा अधिक वयाचा असावा. तसेच केंद्र राज्य शासनाचे मंत्री किंवा खासदार किंवा आमदार किंवा महापौर किंवा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सभापती, अध्यक्ष, शासकीय महामंडळे उपक्रम यांचे अध्यक्ष, सदस्य, शासन अनुदानित संस्थांमधील व्यक्ती तसेच अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, रास्त भाव दुकानाचे व्यापारी यांना मतमोजणी प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही. मतमोजणी केंद्रात प्रवेशासाठी संबंधित प्रतिनिधीचे ओळखपत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याच्यासोबतच जे मतमोजणीसाठी जे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही ॲडव्हान्समध्ये सूचना दिलेली आहे आणि आता पर प्रत्येक आरोप पण त्यांच्या स्तरावरून देतील की त्यांना फक्त सेव्हन्टीन सी ची एक प्रत त्यांना आणायची आहे, त्यांचे ओळखपत्र आणि त्यांची सेव्हन्टीन सी ची एक प्रत, त्यांना लिहिण्याचं साहित्य आणि त्यांना ब्लँक पेपर आहेत किंवा ब्लँक नोटबुक आहे ते आम्ही आतच पुरवणार आहे. येताना बाकी काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस किंवा कोणताही इतर साहित्य त्यांना अलाउड नसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.